नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 3 आहे, ज्यामध्ये आपण नागपूर महानगरपालिका पदभरती 2025 आपण कर संग्राहक व इतर पदांसाठीचे मित्रांनो आपण अतिशय महत्त्वपूर्ण व अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या व्हिडिओ सिरीज मार्फत आपण कव्हर करत आहोत. जर मित्रांनो तुम्ही नागपूर महानगरपालिकेचे रेग्युलरली अपडेट तुम्हाला मिळत नसतील मित्रांनो, फटाफट तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व त्यासोबतच आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या व जे आपलं ऑफिशियल ॲप्लिकेशन आहे Maha Exam Pointचं ते देखील तुम्ही डाउनलोड करून घ्या मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व व्हिडिओचे अपडेट व त्यासोबतच संपूर्ण काही जे काही इतर अपडेट असतात ते आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत असतो मित्रांनो. तर पाहू आपण आजच्या या भाग 3 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न या पदांसाठी. हे प्रश्न परिपूर्ण TCS pattern आधारित आहेत व तुमच्या परीक्षाभिमुख असल्यामुळे हे परीक्षेमध्ये येण्याची देखील दाट संभाव्यता आहे मित्रांनो, त्यामुळे काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्न पहा. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1च आहे, जो की प्रश्न पहिला, बाळ गंगाधर टिळक संपादित करत असलेले मराठी भाषेतील दैनिक वृत्तपत्र कोणते होते? तर या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, मराठी भाषेमधील दैनिक वृत्तपत्र कोणतं आहे जे की बाळ गंगाधर टिळक संपादित केलेलं. तर याचं उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की केसरी. तर केसरी हे जे वृत्तपत्र होतं जे की लोकमान्य टिळक, त्यांचं पूर्ण नाव म्हणजेच की बाळ गंगाधर टिळक यांनी जे आहे केसरी हे जे मराठी वृत्तपत्र आहे याची जी थोडक्यामध्ये सुरुवात केलेली आहे. तर कधी केली असा प्रश्न आल्यास इसवी सन आहे 1881 मध्ये. 1881 साली जे आहे थोडक्यामध्ये केसरी हे जे आहे थोडक्यामध्ये मराठी वृत्तपत्र सुरू केले आणि हे जे वृत्तपत्र होतं जे की मराठा समाजातील लोकांना एकत्र आणण्यासाठी आणि ब्रिटिश राजवटीविरुद्ध आवाज उठवण्यासाठी सुरू करण्यात आलेले होते. तर तसेच त्यांनी दुसरं देखील एक वृत्तपत्र सुरू केलं होतं ज्याचं नाव आहे जे की मराठा, आणि हे जे आहे इंग्रजी भाषेमध्ये होतं. तर दोन्ही पण त्यांचे आहेत, परंतु मराठीमधलं विचारल्यास केसरी आहे आणि इंग्रजी भाषेमधलं विचारल्यास मराठा हे वृत्तपत्र आहे, हे लक्षात ठेवून घ्या. कारण का बरेच विद्यार्थी ऑप्शनमध्ये तर दोन्ही दिसत आहे, परंतु यापैकी उत्तर कोणतं होईल असं कन्फ्युजन होतात. तर मराठा हे जे आहे इंग्लिश आहे आणि केसरी हे जे आहे थोडक्यामध्ये मराठी आहे, त्यामुळे जास्त कन्फ्यूज न होता या ठिकाणी या तुम्ही लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक दुसरा असा आहे पुढचा, विनिंग the inner battle हे पुस्तक कोणत्या खेळाडूचे आहे? आणि मित्रांनो TCS जे आहे तुम्हाला जेवढे काही प्रसिद्ध पुस्तक व लेखक आहेत त्यावेळेस तुम्हाला प्रत्येक वेळेस जे एक्झाममध्ये विचारत असते, त्यामुळे तुम्हाला जेवढे काही प्रसिद्ध पुस्तक व त्यांचे लेखक आहेत हे तुम्ही एक वेळेस नक्की पाहून घ्या मित्रांनो, जे की आपल्या ॲपमध्ये देखील आपण अपलोड केलेलं आहे जे कोर्स आहे त्यामध्ये. तर मित्रांनो तुम्ही ते PDF नक्की वाचून जा, परीक्षेत तुम्हाला फिक्स या टॉपिकवर एक प्रश्न पाहायला मिळतो मित्रांनो. तर या ठिकाणी याचं जे उत्तर आहे विनिंग the inner battle ह्या पुस्तकाचं ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की सेन वॉटसन हे जे आहे विनिंग the inner battle या पुस्तकाचे लेखक आहेत. तर सेन वॉटसन हे एक पुस्तक ऑस्ट्रेलियन खेळाडू जे की क्रिकेट खेळाडू आहेत, तर शेन वॉटसन यांनी लिहिलेलं आहे, ज्यात त्यांनी जे आहे खेळाडूच्या मानसिक आरोग्याबद्दल आणि क्रिकेटच्या मैदानावरील तसेच मैदानाबाहेरील आव्हानाचा सामना कसा करावा याबद्दल या पुस्तकामध्ये थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर पुस्तकाचं नाव लक्षात ठेवून घ्या, इम्पॉर्टंट आहे परीक्षा दृष्टिकोनातून. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 3 असा आहे, मान्सून हा शब्द कोणत्या भाषेतून घेतला गेला आहे? तर मान्सून हा शब्द, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ए, अरबी. तर अरबी या भाषेमधून जे थोडक्यात मान्सून हा शब्द घेण्यात आलेला आहे. तर मान्सून हा जो शब्द आहे अरबी भाषेतील मोसिम या शब्दावरून आलेला आहे, ज्याचा अर्थ अरबीमध्ये होतो ऋतू. मोसिम म्हणजेच काय, तर अरबी भाषेमध्ये जो होतो तो होतो याचा अर्थ ऋतू असा होतो. यावरूनच मान्सून हा शब्द घेण्यात आलेला आहे. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील चौथा असा आहे, जो की मोस्ट कन्फ्युजिंग क्वेश्चन आहे. हा चौथा प्रश्न खूप काळजीपूर्वक तुम्ही लक्षात ठेवा. तर यामधला प्रश्न असा आहे की भारतामध्ये पहिली आपत्ती व्यवस्थापन योजना कोणी जाहीर केली? तर पहिली आणि आपत्ती व्यवस्थापन योजना, तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी. तर आता बरेच विद्यार्थी या ठिकाणी नरेंद्र मोदी देखील म्हणतील, त्यामुळे जे आहे मी थोडक्यात तुम्हाला एक्सप्लेन करतो की बी हे उत्तर कशामुळे होईल. तर भारताच्या पंतप्रधानपदाच्या कार्यकाळामध्ये जे आहे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जे आहे 2005 मध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, ज्यालाच की NDMA असं देखील म्हणतात, तर राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणची स्थापना केली. परंतु पहिली राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन योजना जी आहे, ही योजना ती जी आहे थोडक्यामध्ये 2016मध्ये 1 जून 2016ला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाली. तरीही आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भात कायद्याची सुरुवात ही मनमोहन सिंग यांच्या काळात झाली, त्यामुळे जे आहे त्यांना या ठिकाणी म्हटलं जातं. तर मोस्टली विद्यार्थी कन्फ्युजन होऊ शकतात, त्यामुळे मित्रांनो हे तुम्ही लक्षात ठेवून घ्या. जर तुम्हाला त्या ठिकाणी मनमोहन सिंग हे ऑप्शन दिसत नसेल तर डायरेक्टली त्याचं उत्तर हे नरेंद्र मोदी होणार असेल. तर ही डेफिनेशन जी एक्सप्लेनेशन आहे ते खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, कारण का बरेच विद्यार्थी या ठिकाणी कन्फ्यूज जे आहे ते होऊन जात असतात. तर NDMची स्थापना 2005 साली नरेंद्र मोदी यांच्या याच्यामध्ये, सॉरी मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये झालेली आहे. तर ही योजना सुरू कधी जाय, अंमलबजावणी सुरू झाली ती नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालेली आहे. हे थोडक्यामध्ये या ठिकाणी कन्फ्यूज करणार आहे, त्यामुळे खूप काळजीपूर्वक हे लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. त्यानंतर प्रश्न आपला पुढील असा आहे, जो की प्रश्न पाचवा, 12 ऑक्टोबर 2005 रोजी कोणता अधिनियम लागू झाला? तर 12 ऑक्टोबर 2005 रोजी, तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की RTI अधिनियम. तर RTIचा अधिनियम जो आहे थोडक्यामध्ये माहिती अधिकाराचा अधिनियम, हा कायदा 15 जून 2005 रोजी सहमत होता आणि 12 ऑक्टोबर 2005 रोजी पूर्णपणे संपूर्ण भारतामध्ये लागू झालेला आहे. हे एक महत्त्वपूर्ण आहे डेफिनेशन, जे की लक्षात ठेवून घ्या एक्सप्लेनेशन.
ऑप्शन नंबर अ, RTI अधिनियम. तर कधीपासून सुरू? 15 जून 2005 रोजी हा सहमत झाला आणि 12 ऑक्टोबरपासून लागू झालेला आहे 2005 या सालापासून. हे लक्षात ठेवून घ्या मित्रांनो. ऑप्शन नंबर अ प्रश्न पाचव्याचं उत्तर होणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही नागपूर महानगरपालिका पदभरती 2025च्या कनिष्ठ लिपिक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक व लेखापाल रोखापाल या पदासाठी असलेली आपली स्पेशली रेकॉर्डेड बॅच जर तुम्ही जॉईन केला नसाल तर मित्रांनो, लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डाउनलोड करून मित्रांनो लगेचच्या लगेच आपली बॅच जॉईन करा मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला आपण परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार संभाव्य टेस्ट सिरीज, ज्यामध्ये ऑनलाईन टेस्ट व PDF set दोन्ही मित्रांनो त्या ठिकाणी उपलब्ध असणारे असतील, ज्यात इतर झालेल्या मनपा पेपर विश्लेषण देखील आपण नमूद केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमी वेळेत परिपूर्ण तयारी एकमेव या ठिकाणी होणार असेल मित्रांनो. व त्यासोबतच जो मित्रांनो तुम्ही आपली ही रेकॉर्डेड बॅच जर जॉईन केलात त्यामध्ये मित्रांनो स्वतः इंटिग्रेटेड ई बुक्स आपण उपलब्ध करून दिले आहेत परिपूर्ण विषयानी आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडं पुस्तक देखील घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर एक्झाम ही कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रॅक करायची असेल मित्रांनो, आपली एकमेव बॅच जी की आपण आता फक्त डिस्काउंट ऑफरमध्ये 499ला तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये व्हिडिओ प्लस PDF असं संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रम मिळणार असेल. तर ज्यांना कोणालाही घ्यायचा आहे लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करा आणि मित्रांनो तिथून संपूर्ण काही आपल्या बॅचची माहिती घेऊन त्या ठिकाणी लगेचच्या लगेच मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. आणि मित्रांनो नक्की बॅच जॉईन कराच करा, कारण का जर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायचं असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाखाली अभ्यास करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे.
मित्रांनो, तुम्ही अजूनही नागपूर महानगरपालिकेसाठी असलेली आपली रेकॉर्डेड बॅच तुम्ही जॉईन केला नसाल तर मित्रांनो सध्या स्थितीमध्ये ऑफर प्राईसमध्ये आपली रेकॉर्डेड बॅच चालू आहे, तर लगेच लगेच जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला 10 ऑनलाईन टेस्ट प्लस तुम्हाला PDF taste मिळतील व त्यासोबतच ई बुक देखील आपण इंटिग्रेट केलं आहे प्रत्येक सब्जेक्टनुसारचे व त्यासोबतच आपण व्हिडिओ लेक्चर देखील रेग्युलरली त्या ठिकाणी अपलोड करत आहोत मित्रांनो, जे की परिपूर्ण तुमची तयारी त्या ठिकाणी होऊन जाणार असेल. फक्त एक कोर्स कमी प्राईसमधला तुम्हाला मित्रांनो सरकारी नोकरी मिळवून देऊ शकतो, त्यामुळे लगेचच्या लगेच ऑफर प्राईसचा लाभ घ्या आणि आपली ॲपमधला कोर्स लगेच लगेच मिळवून घ्या आणि चांगल्या आणि उत्तम तयार लागा मित्रांनो. व त्यामध्ये जेवढे काही आपले यूट्यूब सिरीजचे व्हिडिओ असतील ते देखील आपण त्यामध्ये इंटिग्रेट करणार आहोत, त्याची सर्वांची PDF आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे तुमच्या तयारीसाठी हे मात्र अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. लगेचच्या लगेच जॉईन करा आणि चांगल्या उत्तम तयारीला लागा मित्रांनो. त्यानंतर आपण पाहू पुढचा प्रश्न आपला, जो की प्रश्न सहावा असा आहे, वारंवार येणाऱ्या पुरामुळे बिहारचे दुःख म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नदीचं नाव काय? तर बिहारचे दुःख म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नदीचं नाव, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कोशी असं जे आहे त्या नदीचं नाव आहे. तर कोशी नदीला बिहारचे दुःख म्हटलं जाते, कारण या नदीमुळे बिहारच्या अनेक भागामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये पूर येतो आणि जीवित व वित्तहानी होते, त्यामुळे जे याला म्हटलं जातं. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न सातवा, परदेशात प्रवास करण्याचा अधिकार हा भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहे? तर परदेशामध्ये जे काही आपल्याला प्रवास करण्याचा अधिकार, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की अनुच्छेद 21 नुसार. तर अनुच्छेद 21 मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या मेनका गांधी विरुद्ध भारत सरकार 1978च्या खटल्यामध्ये असा निर्णय दिला की जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा अधिकार अनुच्छेद 21 मध्ये परदेशात प्रवास करण्याचा अधिकार देखील समाविष्ट आहे, असं जे आहे त्यामध्ये या खटल्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं. म्हणून ऑप्शन नंबर ए म्हणजे की अनुच्छेद 21 मध्ये हा अधिकार समाविष्ट करण्यात आलेला आहे. तर आपले अधिकार आपल्याला माहिती असणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. आपले अधिकार आपल्याला माहिती असेल तर आपण कोणालाही मित्रांनो बोलण्याची ताकद ठेवू शकतो. त्यामुळे आपले अधिकार आपल्याला माहिती असणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 8वा असा आहे पुढचा, भवानी पाठक आणि देवी चौधराणी खालीलपैकी कोणत्या विद्रोहाशी संबंधित आहेत? तर विद्रोहाशी संबंधित आहेत. तर भवानी पाठक आणि देवी चौधराणी, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर डी, जे की संन्याशी बंड या विद्रोहाशी संबंधित आहे. तर भवानी पाठक आणि देवी चौधराणी हे संन्याशी बंडचे प्रमुख नेते होते आणि हा उठाव 1800च्या शतकामध्ये बंगालमध्ये झालेला होता. तर 18व्या शतकामध्ये बंगालमधला हा उठाव आहे. तर हे दोन्ही नावं लक्षात ठेवून घ्या तुम्ही, तुमच्या परीक्षेमध्ये TCS हे विचारू शकते. तर संन्याशी बंडच्या रिलेटेड हे आहे, त्या कधी 18व्या शतकात कुठे, तर ते बंगालमध्ये झालेला उठाव आहे. त्यानंतरचा प्रश्न 9वा आपला पुढील, 1852 मध्ये कोणी मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना केली? तर मद्रास नेटिव्हची असोसिएशन स्थापना, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की गजुला लक्ष्मी नरसू चेट्टी यांनी जे थोडक्यामध्ये 1852 मध्ये मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना केलेली आहे. तर त्यांनी 1852 मध्ये मद्रास नेटिव्ह असोसिएशनची स्थापना केली. या संस्थेचा उद्देश जे की ब्रिटिश राजवटीविरुद्ध लोकांच्या तक्रारी मांडणे हा होता. तर त्यांचा जो काही नेटिव्ह आहे ते देखील तुम्ही लक्षात ठेवून घ्या. ऑप्शन नंबर या ठिकाणी अ हे उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला प्रश्न पुढील 10वा असा आहे, भारतातील कोणत्या पर्वतरांगाला युवावलित पर्वते असे संबोधले जाते? तर युवावलित पर्वते, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की हिमालय. तर हिमालय हे पर्वतश्रेणी भूवैज्ञानिकदृष्ट्या तरुण असून तिची निर्मिती अजूनही सुरू आहे. प्लेट टेक्टोनिक्समुळे त्यांची निर्मिती झाल्याने त्यांना वलित, ज्याला की आपण फोल्ड माउंटेन्स असं म्हटलं जातं. म्हणून ऑप्शन नंबर डी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 11वा असा आहे, अंदमान आणि निकोबार बेटापैकी कोणत्या बेटावर भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी आहे? तर सक्रिय ज्वालामुखी या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की बॅरन बेट. तर बॅरन बेट हे भारतातील एकमेव सक्रिय ज्वालामुखी बेट आहे आणि ते अंदमानच्या पूर्वेकडील समुद्रात स्थित आहे, हे लक्षात ठेवून घ्या. ऑप्शन नंबर ए ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर जे कोणी विद्यार्थी मित्रांनी सध्याच्या आपल्या ऑफर प्राइसमध्ये नागपूर महानगरपालिका कर संग्राहक व इतर पदासाठी जे बॅच घेतले मित्रांनो, त्यांना त्या ठिकाणी आपण सर्व अपडेट देत आहोत व त्यासोबतच आपली रेग्युलरली ऑनलाईन टेस्ट देखील आपण त्यामध्ये ॲड करत आहोत, जे की पूर्ण फुल टेस्ट आपण ॲड करून देतो तुम्हाला, जे की 100 प्रश्न आणि 200 गुणांची तुमची परिपूर्ण तयारी होईल या उद्देशाने. त्यामुळे आपला कोर्स हा महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, त्यामुळे लगेचच्या लगेच तुम्ही जॉईन करा मात्र विसरू नका.
त्यानंतर आपला पुढील 12वा प्रश्न, जो की पुढचा प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्ती अधिनियमाने भारतीय राज्यघटनेतून मूलभूत कर्तव्ये जोडली गेली आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की 42वी घटनादुरुस्ती. तर 42वी घटनादुरुस्ती 1976मध्ये 42वी घटनादुरुस्तीद्वारे राज्यघटनेच्या भाग जे काही आहे तर भाग ए मध्ये आणि अनुच्छेद 51 अ जोडले गेले, ज्यामुळे नागरिकांसाठी 10 मूलभूत कर्तव्ये जे की समावेश करण्यात आले. तर मूलभूत कर्तव्ये एकूण किती आहे? तर तुम्हाला परीक्षेमध्ये असा प्रश्न आल्यास सुरुवातीला जे आहे मित्रांनो त्यामध्ये मूलभूत कर्तव्यांची संख्या जी होती 10 होती, परंतु नंतरून जेव्हा 2002मध्ये 86वी घटना दुरुस्ती झाली त्यावेळी जे आहे थोडक्यात 11वे जे काही आहे ते 11वे कर्तव्य त्यामध्ये जोडण्यात आले. म्हणून जे आहेत एकूण आपले कर्तव्य किती आहेत तर ते आहेत 11 कर्तव्य आहेत, ज्यामध्ये आपण पाहू शकतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की पुढचा प्रश्न आपला जो की 13वा प्रश्न आहे यानंतरचा, की प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर प्लासीची लढाई किंवा प्लासीचा युद्ध आपण म्हणतो तो कोणत्या वर्षी लढाई झाली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की 1757 साली जे आहे प्लासीची लढाई झाली. ही लढाई ही 23 जून 1757 रोजी ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि बंगालचा नवाब सिराज उद दौला यांच्या झालेली आहे, ज्यामध्ये ब्रिटिशांचा विजय झालेला होता. तर प्लासीच्या लढाई संदर्भात परीक्षेत बहुतेक वेळेस प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि भरपूर वेळेस आलेले आहेत, त्यामुळे हे एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे, ते तुम्ही लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा आपला पुढील 14वा प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात मूलभूत हक्काच्या अंमलबजावणीसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क आहे? तर सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क आहे, तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर ए, जे की अनुच्छेद 32. तर याला अनुच्छेद 32ला जे आहे थोडक्यामध्ये घटनात्मक उपचारांचा अधिकार, ज्याला आपण राईट टू कॉन्स्टिट्युशनल रेमेडीज असंही म्हटलं जातं. आणि हा अनुच्छेद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेचा आत्मा किंवा त्याला हृदय असं म्हटलेलं आहे, कारण का हे सर्वात महत्त्वपूर्ण अधिकार आपल्याला देण्यात आलेला आहे, ज्यामुळे आपल्याला एखाद्या न्यायालयामध्ये जर आपला खटला चालू असेल त्यामध्ये आपल्याला संतुष्टी प्राप्त झाली नसेल, आपण त्याच्या सुपिरियरकडे त्याचा आपण आपला जो काही खटला आहे त्या ठिकाणी आपण दाखल करू शकतो. ऑप्शन नंबर या ठिकाणी ए याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न 15वा, डॅश हे वाईन आणि बियर यासारख्या पेयातील एक अल्कोहोल आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की इथेनॉल हे जे आहे थोडक्यामध्ये अल्कोहोल आहे. त्यानंतरचा आपला प्रश्न 16वा, जो की पुढचा प्रश्न असा आहे मित्रांनो, भारतीय नागरिकत्वाचे संपादन आणि निश्चितीकरण कोणत्या अधिनियमानुसार केले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की 1955. तर 1955च्या नियमानुसार भारतीय नागरिकत्व अधिनियम 1955 नुसार व्यक्तीला नागरिकत्व मिळवण्याचे 5 मार्ग, जन्म, वंश, नोंदणी, नैसर्गिकरण आणि क्षेत्र समावेशन आणि नागरिकत्व जे की गमावण्याचे तीन मार्ग आहेत. ऑप्शन नंबर या ठिकाणी काय होईल उत्तर? तर सी याचं उत्तर होणार असेल, भारतीय नागरिकत्वाचे संपादन आणि निषेध करण्याचे अधिनियमानुसार ऑप्शन सी याचं उत्तर होणार असेल मित्रांनो. तर असे हे आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप आपण 60 क्वेश्चन्स पाहिलेले आहेत, जे की परिपूर्ण TCSच्या नियमानुसार आहेत मित्रांनो. आणि TCS तुम्हाला परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारत असते. त्यामुळे मित्रांनो, हे संपूर्ण प्रश्न अतिशय अतिशय इम्पॉर्टंट आहेत. व्हिडिओ आपले परत परत पाहत चला आणि ज्या विद्यार्थ्यांनी रेकॉर्डेड प्लस आपली जे काही बॅच घेतली नसेल त्यांनी लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करून बॅच त्या ठिकाणी जॉईन करून घ्या आणि संपूर्ण काही रेग्युलरली अभ्यासाला मित्रांनो तुम्ही सुरुवातीला लागू शकता. तर आपण भेटू आपण व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही माहितीसोबत. तोपर्यंत मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करणार असेल तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व काही अपडेट वेळोवेळी आपण प्रोव्हाइड करत असतो. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.